हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, बरेचसे शेतकरी मित्रांचे फोन आणि कमेंट येत होत्या की सर आता आमचे गहू काढणीस आलेले आहे, बरेचसे पिके आमचे काढणीस आलेले आहे, तर सर पुढील हवामान अंदाज कसे राहणार जेणेकरून आम्ही पिके सोकू देऊ.
चालतंय.
तर सर त्या संदर्भात एक तुम्ही शेतकऱ्यांना सविस्तर अंदाज द्यावे सर.
नक्कीच नक्कीच. मागची एक रेकॉर्डिंग शेतकऱ्यांनी ऐकली असेल, त्यामध्ये कमेंटसुद्धा शेतकऱ्यांनी केले आणि ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितलंय की 18 आणि 19 तारखेला वाऱ्याचा जोर हा अधिक वाढणार आहे.
हं, हं,
तर मला वाटतं कालही आणि आजही चांगला वाऱ्याचा जोर वाढला असेल, म्हणजे वारे झुळूक टाईपमध्ये अचानकच येतील आणि जर पाणी देण्याचं काम चालू असेल तर गहू पडणं वगैरे अशा गोष्टी प्रामुख्याने तुमच्याही भागात घडतील आणि आमच्याही परिसरामध्ये घडतीलच, ज्या जिल्ह्यांची नावं, ज्या विभागांची नावं आपण घेतली त्यावेळेस.
हं. हो हो, बरोबर आहे. हं.
आता हे वारं आभाळ काढणार आहे हे देखील मागच्याच व्हिडिओमध्ये आपण बोललो आहे. तर कुठे मोठे ढग ते देखील काढत आहे, जसं ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं.
हो हो.
अजूनही वातावरण जे आहे ते 21, 22 म्हणजे त्या 2 दिवसानंतर सुद्धा ढगांची रेलचेल वाढवणार आहे.
हं, हं.
दिवसा ढग भरपूर दिसतील, पांढऱ्या कलरचे ढग असतील, पावसाची शक्यता या काळामध्ये नाही आहे. आणि विशेष म्हणजे वातावरण हे टेम्परेचर आहे चटकू लागेल. आता ज्वारी काढण्याचा वेळ आहे, गहू काढण्याचा वेळ आहे, तर ऊन हे चांगल्याच पद्धतीने आपल्याला भासणार आहे.
हां.
सकाळचा गारवा मात्र जी तारीख दिली आहे तुम्हाला त्या तारखेपर्यंत टिकून राहणार आहे, कधी कमी तर कधी जास्त प्रमाणामध्ये, म्हणजे 9 मार्च म्हणा किंवा 10 ते 12 मार्च म्हणा, जिल्ह्यानुसार ही तारीख आहे.
हं, हं, हं. हां.
तर महिना हा पूर्णपणे कोरडा जाणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना याच्यामध्ये टेन्शन नाही आहे.
हं,
मार्च महिना देखील 15 दिवस कोरडा जाणार आहे, मात्र या पुढच्या महिन्यामध्ये 7-8 दिवस खराब येणार आहेत, त्याचीही पूर्वकल्पना दिली, पुन्हाही आजच्या व्हिडिओमध्ये आपण देऊयात.
हं, हं.
पण हे पुढची पूर्वकल्पना देण्या अगोदर काही मित्रांना माझे एक हात जोडून येत असेल, नसेल पटत तर निघून जा, बघू नका, पण चुकीची आणि निगेटिव्ह कमेंट करू नका. वैयक्तिकरित्या हे जे कार्य मी करतोय ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बेनिफिट्स मिळावं किंवा शेतकऱ्यांची फसवणूक व्हावी ह्या हेतूने करत नाही आहे. ज्या पद्धतीने सांगितलं जातं त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत पोहोचले जाते. 10 पैकी 9 अंदाज सक्सेसफुली असतात, त्यापैकी एक जरी फेल गेला तो अंदाज आमच्या अभ्यासाचा एक दोष म्हणून स्वीकारायचा असतो. आणि आपणही पहा इतरही ठिकाणी ते अंदाज चुकीचे देखील ठरलेले असतात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे कुठल्याही प्रकारचा रोष व्यक्त करण्या अगोदर 10 वेळेस विचार करा, जे पटत नाही ते बघू नका. आता बोलतोय अंदाजाकडे, तर आता ह्या महिन्यात तुम्हाला पूर्णपणे कोरडा सांगितलेला आहे.
बरोबर आहे.
वारे हे अजूनही 1-2 दिवस आहे, त्यामुळे आभाळही येईल. आभाळ म्हणजे ढगांची रेलचेल असेल, मोठं काळोखाप आभाळ येणार नाहीये. वातावरणात ढगं दिसू लागतील, गरमीची लेवल हाय लेवलवरती जाईल. फेब्रुवारी महिना सर्व जिल्ह्यांमध्ये कोरडा आहे आणि विशेष म्हणजे मार्च महिन्यामध्ये टेम्परेचरसुद्धा हाय लेवलवरती जाणार आहे.
हं.
12 ते 13 मार्च दरम्यान पुन्हा एकदा वातावरणाच्या ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळेल. मार्च शेवटीसुद्धा अवकाळी पावसाचे संकेत आहेत.
तारीखसुद्धा आपण ती 22, 21, 22 डिक्लेअर करूयात 1-2 दिवसामध्ये, पण त्या तारखेदरम्यान हे वातावरण बिघडणार आहे.
हं.
एप्रिल महिनासुद्धा अवकाळी पावसाच्या रडारवरती आहे, पण शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होईल अशी कंडिशन त्या महिन्यात सुद्धा नाही आहे.
हां, हां.
मात्र एप्रिल अर्धापर्यंत अशी कंडिशन आहे, अर्धा मात्र गर्जनेसह पावसाची शक्यता आहे. मे महिनासुद्धा ह्याच पद्धतीने कंडिशनचा आहे. आपण सचिन सरांच्या यूट्यूबच्या मार्फत आपण ही वेळोवेळी देत राहू.
आणि सर, थंडीची चाहूल कशी राहणार आता समोर?
थंडी बघा, आपण पाहतोय जवळपास 15 ते 20 दिवसापासून सातत्याने हे गोष्टी आपल्याला थंडी काही काही ठिकाणी कधी कधी जास्त लेवलवरती जाताना पाहतोय. जे आताही बोललोय की कधी हाय लेवलवरती कधी लो लेवलवरती, म्हणजे कमी आणि अधिक प्रमाणात थंडी जाणवू लागेल.
हो. हो, बरोबर आहे. हं, हं.
पण दिवस उजाडल्याच्या नंतर थंडी हळूहळू गायब होऊन 12 ते 1च्या दरम्यान टेम्परेचर हाय लेवलवरती, त्यानंतर 4 ते 5 वाजेपर्यंत उन्हाची तीव्रता हाय लेवलवरती राहणार आहे. पुढच्याही काळामध्ये ती टेम्परेचर कायम असणार आहे. आता जिल्ह्यानुसार जर टेम्परेचर पाहिलं तर खानदेश, दक्षिण महाराष्ट्र आणि पूर्व मराठवाड्याचा जो काही नांदेड लातूर पट्टा आहे ते टेम्परेचरचं प्रमाण सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे.
हं, हं, हं. हं, हं.
इतरत्रही आहे, पण ह्या तुलनेमध्ये इथे 2 अंश सेल्सिअसने पारा जास्त असेल, म्हणजे इकडे 36 असला 35 असला तर तिकडे 38 वरती जाऊ शकतो, अशी कंडिशन ह्या जिल्ह्यांची आहे.
हं. हं, हं.
आणि या पाऱ्यामुळे बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर देखील तयार होते. ते लो प्रेशर कर्नाटक, छत्तीसगड भागामध्ये अंधुक वातावरण आणि ढगाळलेली परिस्थिती निर्माण करते. पाऊस तेही नाही आहे, त्याही शेतकऱ्यांना काही अडथळे नाहीत. मात्र धाक शेतकऱ्यांना एवढा वाटतं की आभाळ निघलं की आपण आपले कामं मजूर लावून करून घ्यायची आहे, पण अशा धाकामुळे शेतकऱ्यांचं नुकसान देखील होतं.
हं, हं.
त्यामुळे असा कुठलाही धाक या महिन्यात नाही आहे. त्यामुळे कामे आपल्या घरगुती पद्धतीने जरी केले तरी चालतील.
आणि सर, तुम्ही तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगणार आहात?
सांगणार फक्त एवढंच की जे वातावरण सध्या आपण पाहतोय मागील महिन्यामध्ये अवकाळीचा तडाखा बसलेला नाही आहे.
हं.
फेब्रुवारी जवळजवळ आता संपतच येईल अजून 8-10 दिवसामध्ये, याही महिन्यात तो तडाखा नाही आहे.
हं.
हे पुढील पावसाळ्यासाठी एक चांगले संकेत आहेत. टेम्परेचर कितीही वाढलं तर निसर्गाचा एक प्रकोप आहे ज्यामुळे हे टेम्परेचर वाढत आहे आणि याचा फायदा आपल्याला होणार आहे. जवळपास धुलिवंदन ते पाडव्यापर्यंत जर पाऊस अवकाळी बरसला नाहीच, मोठ्या प्रमाणात त्याचं सातत्य दिसलं नाही, तर ते पुढील पावसाळ्यासाठी चांगले संकेत आहेत.
हं. हं, हं.
आणि ह्या प्रकारे सुद्धा आपण गेल्या वर्षीच्या तुलनेत पुन्हा 10-12% जी टक्केवारी मागच्या जानेवारी महिन्यामध्ये काढली आहे, ही टक्केवारीमध्ये घसरण होण्याची शक्यता दिसत नाही. त्यामुळे आपल्याला ही गुड न्यूज आहे. येणारा मान्सून हा पोषक ठरणार आहे. जे म्हणत असतील आजच्या डेटला की हा अंदाज चुकणार आहे, मलाही कमेंट्स त्या आल्यात, त्यांना फक्त विनंती आहे तुमच्या कमेंटच्या मी स्क्रीनशॉट काढलेले आहेत, माझा व्हॉट्सअप नंबरही नोट करून घ्या, फेसबुकवरती आहे, तर तो नंतर मला जूनमध्ये ती कमेंट करायला तुम्ही हरकत नाही आहे.
हं. हं, हं.
आणि अजूनही सांगतो तुम्हाला की मार्च 2024चा रिपोर्ट बघा 5मधला, त्यानंतर 5 मार्च 2023मधला रिपोर्ट बघा, ज्या पद्धतीनं सांगितले त्या पद्धतीने घडलं नाही का, यानंतर आपल्या कमेंट मला बघायला देखील आवडतीलच.
हं. हं.
आणि एक आवर्जून सांगतो शेतकऱ्यांना, जेवढी मेहनत, हा वेगळा संदेश असेल, जेवढी मेहनत आपण पिकवण्यासाठी घेतो तेवढी विकवण्यासाठी जर घेतली तर आपल्याला मिळालेल्या उत्पन्नामध्ये आर्थिक नफा देखील होऊ शकतो. ती उत्पन्न आता उदाहरणार्थ शेतकरी म्हणतील आता विकण्यासाठी काय मेहनत घ्यायची, आपण पिकअपमध्ये भरतोय, मोंढ्यामध्ये नेऊन टाकतोय, तिथे बीट होतोय आणि त्या पद्धतीने पैसे मिळतात.
तर भाववाढीसाठी शेतकऱ्यांचे एकीकरण ही देखील काळाची गरज ठरलेली आहे. माझ्या शिवजयंतीच्या भाषणानिमित्त बोलेगावमध्ये सुद्धा हेच बोललोय मी आणि अनेक ठिकाणी जिथे जिथे माझे दौरे होतात तिथे तिथे हाच गोष्टीचा मी हात घालतोय. शेतकऱ्यांची एकी होणं गरजेचं आहे. एक वेळेस हवामानामुळे आपला फायदा होईल किंवा नुकसान होईल, पण एकीमुळे नक्कीच फायदा होईल, हे देखील त्यामार्फत तुमच्या चॅनलच्या मार्फत संदेश असेल.
Okay okay, धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
हो.